श्रावण सोमवार निमित्त पंचक्रोशीतील महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी झाली असताना महिला भाविकांवर पाळत ठेवत दागिने लुटणाऱ्या नकली पोलीस टोळीतील एकाला नागरिकांनी पकडून चांगला चोप दिलाय आणि पोलिसांच्या हवाली केलाय. पैठणजवळील सिद्धेश्वर महादेव मंदिरात सोमवारी पहाटेपासूनच महिला भाविकांची मोठी रांग होती. पाटेगाव येथील विठ्ठल डोंगरे हे पत्नीसमवेत दर्शन करून परत जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या चार अनोळखी तरुणांनी त्यांना अडवलं. आम्ही पोलीस आहोत, चोरीच्या घटना वाढल्या आहे, दागिने तपासण्यासाठी काढा, आम्ही सुरक्षित पॅकमध्ये बांधून देतो असं त्यांनी सांगितलं. यावेळी डोंगरे यांच्या हातातील सोन्याची अंगठी आणि पत्नीच्या गळ्यातील पोत कागदाच्या पुडीत बांधण्याचं नाटक करून ते पळून जात होते. मात्र भाविक दाम्पत्यानं आरडाओरडा केला. नागरिकांनी पाटेगाव पुलाजवळ चोरट्यांचा पाठलाग केला. त्यात 3 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले, पण एकाला मोटरसायकलसह पकडण्यात आलं. त्याला नागरिकांनी चांगला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलाय.